Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
करंजाडे पनवेल येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली करंजाडे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक मंडळाकडून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांच्या आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी चित्रकला स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भाग घेणाऱ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्राचे उमेश भोईर आणि अनेक कार्यकर्ते तसेच सांस्कृतिक महिला अध्यक्ष व महिला सेल्स आणि कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजमाता जिजामाता की जय, जय महाराष्ट्र.
यानंतर श्रिया.
राठोडे आहे आणि मी तुम्हाला ती म्हणता येईल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भाकी माहिती सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचं नाव सीताबाई, त्यांच्या वडिलाचं नाव शहाजीराजे भोसले.
शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय शिवराय. आज अ, पूर्ण देशामध्ये नवे नव्हे तर पूर्ण अगदी अ, जगामध्ये आज आपले राजा छत्रपती श- शिवाजी महाराज यांची जयंती उत्सव साजरी होत आहे आणि करंजाडेमध्येही आज अ, सालाबादप्रमाणे हे सहावं वर्ष करंजाडे सांस्कृतिक शैक्षणिक विकास मंडळ अगदी मोठ्या थाटामाटात दरवर्षीप्रमाणे हे अ, शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तरी आज जसं सगळ्यांना माहिती आहे आपल्याला की शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला एकत्र करून जे स्वराज्य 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 निर्माण केलं, त्याच्याच कुठेतरी आपण अनुषंगाने आज त्यांचे विचार असतील किंवा त्यांनी केलेली शिकवण असेल ती आपण त्या समाजात रूढ कशी करायची, समाजात आपल्याला अ, समाजाला आपण काय देऊ शकतो, त्या त्या ती भावना एक व्यक्त करून सगळं हा मंडळ हा पुढे जात होतो. आम्ही आम्ही मंडळाचं अगदी प्रत्येक वर्षी सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो आणि शिवजयंती नव्हे तर नव्हे नव्हे तर भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही दहीहंडी उत्सव असेल, गणेशोत्सव असेल, ह्याचे कार्यक्रम या मंडळातर्फे आम्ही आयोजित करत असतो. मंडळाला खरोखरच अगदी सांस्कृतिक वारसा जपणारे आमचे सगळे हे कार्यकर्ते असे लाभलेले आहेत. खरोखर आम्हाला हे वाटतो की उत्तरोत्तर मंडळाकडून आता मलाही मी भाग्य समजतो की या मंडळाचं काम करण्याचं भाग्य मिळावं आणि उत्तरोत्तर त्यांच्याकडून अधिकाधिक असं मनोरंजन असेल किंवा सामाजिक समाजाला दिशादार कार्यक्रम असतील ते राबवावे आणि समाजाला काहीतरी देणं ह्या दृष्टीतून आपण सेवा करावी. आणि आज खरोखर शिवजयंतीनिमित्त ते सगळे सगळ्यांना आपण अनुभव मिळत आहे. तिथे मोठ्या प्रमाणात सकाळपासून जे विविध कार्यक्रम किंवा उपक्रम राबवले आहेत, खरोखरच मनापासून त्या मंडळाच्या सगळ्या सदस्यांना धन्यवाद देतो. आणि शिवजयंतीच्या निमित्त साऱ्या कन्नडवासियांना, इथे जमलेल्या सगळ्या शिवभक्तांना, शिवभगिनींना माझ्या शिव शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना, करंजाडे नागरिकांना करंजाडे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास मंडळातर्फे शिवजयंती या खूप खूप शुभेच्छा. हे या या वर्षीचं सहावं वर्ष आहे. आम्ही दरवर्षी मोठ्या थाटामाटात इथं शिवजयंती साजरी करतो. सन्माननीय करंजाडे सामाजिक शैक्षणिक मंडळाचे संस्थापक आणि आधारस्तंभ रामेश्वर आंग्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या गोष्टी इथे आम्ही करतो. दरवर्षीप्रमाणे इथे विविध लहान मुलांसाठी विविध कार्य स्पर्धा आम्ही इथे आयोजित करतो, महिलांसाठी स्पर्धा आयोजित करतो, जेणेकरून त्या त्यांच्यामध्ये नवीन काही उत्स्फूर्त अशा कला त्यांच्या बाहेर येतील आणि त्या इथे सादर करू शकतील अशा आम्ही प्रयत्न करतो. आणि सर्वांना इथे जास्त करून सर्वांना अजून मनोरंजन काही करता येईल त्याकडे आम्ही जास्त लक्ष देतो.
जय शिवराय. माझं नाव योगेश भरत राणे. मी करंजाडी शेतकरी कामगार पक्षाचा शहराध्यक्ष आहे. माझ्यातर्फे <clears throat> करंजाड्यातील सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती आहे. या मंडळातर्फे मागील सहा वर्ष अनेक या जयंतीनिमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात. आज जयंतीचा कार्यक्रमसुद्धा मोठा थाटामाटात साजरा झालेला आहे. तसंच आज मंडळाने आपल्या मुलांमधले विविध अंगभूत गुण बाहेर काढण्यासाठी चित्रकला स्पर्धा, नृत्य स्पर्धा, नृत्य स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे. तसेच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज म्हणजे घराघरात विचार रुजला पाहिजे याची खूप अत्यंत कालाची गरज आहे.
कारण की आज बऱ्याचशी मुलं मोबाईलमध्ये अडकलेली आहेत, परंतु राजांच्या वेळी अशा काही गोष्टी नसताना सुद्धा त्यांनी अख्ख्या जगाला हेवा वाटावा अशा कार्य कार्य करून ठेवलेलं आहे. आणि छत्रपतींचे विचार असेच पुढं आपल्या भावी पिढीपासून पुढे जावे त्यासाठी मंडळ किंवा आपण सगळे अखंड नागरिक प्रयत्न करत आहोत. तर मी एवढं सांगू इच्छितो सगळ्यांना की शिवरायांचे विचार घराघरी रुजून आपल्याला त्या विचारावरती आपले पुढे आयुष्य चालवायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा शंकर सुरवसे आणि शेकाप पक्षामध्ये सांस्कृतिक क्रीडा क्षेत्र हे अध्यक्षपद आहे मला. आणि आज करंजडेमध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास मंडळातर्फे आम्ही लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तसेच महिलांसाठी पण सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला इथे मिळालेला पण आहे. खूप मुलांनी पण इथे पार्टिसिपेट केलेलं आहे, महिलांनी पण आणि लहान मुलींनी पण. इथं पोवाडे वगैरे पण होणार आहेत, भाषण वगैरे पण, म्हणजे सर्व मुलं एकदम जय्यत तयारीतच आलेले आहेत. तर असा उपक्रम आम्ही इथं राबवत आहोत. तर आजच्या या कार्यक्रमाच्या उपस्थित सर्व मान्यवर, मोठी आणि प्रतिष्ठित मंडळी यांना सर्वांना मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देते.
जय भीम, जय शिवराय. माझं नाव क्रांती जाधव आहे आणि मी शेड्यूल कास्ट तर्फे अध्यक्ष आहे आणि माझ्याकडून शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. बस.